नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत गावात सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टमुळे तणाव निर्माण झाला आहे. यवतमध्ये आठवडे बाजार बंद करण्यात आला असून काही दुचाकी गाड्या पेटवून देण्यात आल्या. दगडफेकीच्या घटनाही घडल्या. पोलिसांनी आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे. ही व्यक्ती स्थानिक नसून बाहेरगावची आहे. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. सव्वीस जुलैपासून या भागात तणाव होता, मात्र आज त्याचा उद्रेक झाला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे. राजकीय नेत्यांनी शांततेचे आवाहन केले आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी शांतता शांतता शांतता, आपण चर्चेतून मार्ग काढू असे आवाहन केले. पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगितले. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करत आयोग मते चोरी करत असल्याचे म्हटलं आहे. तसेच राहुल गांधींनी असाही दावा केला की त्यांच्याकडे याबद्दल ठोस पुरावे आहेत. संसद भवनात माध्यमांशी बोलताना खासदार राहुल गांधी म्हणाले, आता संपूर्ण देशाला कळेल की निवडणूक आयोग मते चोरत आहे आणि तेही भाजपासाठी करत आहे. मी हे अत्यंत गांभीर्याने सांगत आहे की निवडणूक आयोगात बसून जो कोणी हे काम करत आहे तो देशाविरुद्ध काम करत आहे. वरपासून खालपर्यंत कोणीही असो, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही भारताविरुद्ध काम करत असल्याने आम्ही तुम्हाला अजिबात सोडणार नाही. हा देशद्रोह आहे. तुम्ही कुठेही असाल, निवृत्त असो किंवा काहीही असो, आम्ही तुम्हाला शोधून काढू, असं म्हणत राहुल गांधींनी चॅलेंजेस दिला आहे. जगदीप धनखड यांनी काही दिवसांपूर्वी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. प्रकृतीच्या कारणामुळे मला हा निर्णय घ्यावा लागत आहे असे त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आलेली आहे. येत्या नऊ सप्टेंबर रोजी उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक घेण्यात येणार आहे. याच दिवशी मतमोजणी होईल आणि निकालही जाहीर केला जाईल. या निवडणुकीसाठी एकवीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. त्यामुळे आता देशाच्या उपराष्ट्रपती पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. विधिमंडळाच्या सभागृहात ऑनलाईन रमी गेम खेळताना दिसल्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्याकडचे कृषी खाते काढून घेण्यात आले आहे. त्यांच्यावर आता क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर कृषी मंत्रीपदाची जबाबदारी दत्तात्रय भरणे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. यावरच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. यापुढे कोणताही बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असा थेट इशाराच फडणवीस यांनी यावेळी दिला आहे. तसेच जनतेत रोष असल्याने कोकाटेंच्या खातेबदलाचा निर्णय घेण्यात असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. तसेच आता तरी मंत्रिमंडळात दुसरा कोणताही बदल होणार नाही अशी माहितीही फडणवीस यांनी दिली आहे. त्यांनी यावेळी सर्वच मंत्र्यांना सूचक इशाराही दिलाय. यापुढे कोणीही बेशिस्त वर्तन करेल तर खपवून घेतले जाणार नाही, थेट कारवाई होईल असेही फडणवीस यांनी सांगितले आहे.
मुंबईतील सावली बार गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्याच नावावर आहे. त्यावरून एकच खळबळ उडाली होती. कदमांच्या राजीनाम्याची मागणी उद्धव सेनेचे नेते अनिल परब यांनी लावून धरली आहे. त्यानंतर आता सावली बारमधील ऑर्केस्ट्राची मान्यता रद्द करण्यात आली आहे. नियमांचा भंग झाल्याने ही मान्यता पोलिसांनी रद्द केल्याचे समोर आले आहे. या बारमध्ये जेवण आणि मद्यसेवा देण्यास दोन महिने बंदी घालण्यात आली आहे. बारवर कारवाई झाल्यावर उत्पादन शुल्क नियमानुसार पंधरा दिवस ते दोन महिने बार पूर्णतः बंदचे आदेश काढले जात आहेत. यानुसार बारची पूर्ण मान्यता रद्द होणे हा प्रक्रिया असून पूर्ण झाली नसून बारचा गुमास्ता, अन्न औषध परवाना, मद्य परवाना हे अजून रद्द झाले नसल्याचे समोर आले आहे. एसटीमध्ये एका अज्ञात व्यक्तीकडून कोयत्याने वार करण्यात आलाय. यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झालाय. या घटनेनंतर अज्ञात व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. ज्या बसमध्ये ही घटना घडली ती बस बारामतीहून इंदापूरच्या दिशेने जात होती. या घटनेत हल्ला करणाऱ्या अज्ञात व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान लालपरीमध्ये अज्ञात व्यक्तीने कोयत्याने वार केल्याने प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली असून प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. समाजातील मागास घटकांना न्याय देण्यासाठी काम करणाऱ्या सामाजिक न्याय विभागावरच अन्याय सुरू आहे. आता पुन्हा एकदा या खात्याचा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वळवल्याचे समोर येत आहे. या खात्याचा निधी पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी इतका विरोध करून, खदखद व्यक्त करून आणि नाराजी जाहीर करूनही निधी वळवण्यात आला. विशेष म्हणजे कालच अजितदादा आणि मंत्री शिरसाट यांच्यात बैठक झाली होती. त्यात काय खलबत झाली हे काही समोर आले नाही. पण आता शिरसाट आगपाखड करणार का असा सवाल विचारण्यात येत आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.